पप्पा, मम्मी, तुम्ही माझ्याकडे का असं बघताय? काय झालं का?
कुठं काय काय सुद्धा झालं नाही शर्वरी, अगं काय सुद्धा झालेलं नाहीये.
मग तुम्ही सगळे माझ्याकडे का असे बघताय? मी काय केलंय का? पप्पा, पप्पा का मारताय मला? मी काय केलंय? का मारले थोबडीत मला? मी काय केलंय मम्मी?
शर्वरी, त्यात नहीचा फोन आला होता, ताराबाईचा फोन आला होता. तू त्या पोराला भेटायला गेली होती घरी आणि त्यांच्या घरी जाऊन तमाशा केला असं त्या ताराबाईने सांगितलं तुझ्या बापाला.
काय करायचंय तुला? हा, आम्हाला खोटं बोलून सनी घराच्या बाहेर पडती, त्या पोरासोबत लग्न करायचंय का तुला? त्या काळ्या पोरासोबत, ताराबाईच्या पोरासोबत लग्न करायचंय ना? प्रेम आहे ना तुझं लई, प्रेमच तुझं बाहेर काढतो, लग्न लावून देतो. अजिबात आम्हाला फोन बिन करायचा नाही, तुझ्यासाठी सगळी आमची दार बंद आहेत बघ, घरी यायचंच नाही. मेली म्हणून तू पोरगी माझी मेली म्हणून सनी अक्षरशः सोडून देतो मी. हं? चल उठ, उठ लवकर, आत्ताच्या आता चल, लग्न लावून देतो आणि तिथंच तुझं काळं पांढरं कर. हं? तुला का तुझी आई एवढी गळा तुडू तुडू सांगती, हा तुझा भाऊ सांगतोय, तुझा बाप सांगतोय, तरी तुझ्या डोक्यात शिरत नाहीये का? हा, आतापर्यंत मी तुला हाणलं नाही, हात उचलला नाही किंवा कधी एका शब्दाने दुखवलं नाही, पण तू आहे ना अक्षरशः डोक्यावरून डोक्यावरून पाणी आता हे चाललंय, त्याच्यामुळे तुला का नाही तर तुझी जागा दाखवा लागेल मला. हा हॅलो, हा कोण? हा हॅलो, मी शर्वरीचा हे पप्पा बोलतोय बघ. हे बघ, तू घरी ये जरा, हं? घरी काम आहे, हा महत्वाचं बोलायचं जरा. जिथं कुठं असशील ना तिथं घरी ये, नाहीतर मग तुला वेळ नसेल तर आम्ही येतो तुमच्या घरी. हं? काय झालं काका, म्हणजे काय काय प्रॉब्लेम झालाय का? कारण मी तर असं काय म्हणजे भेटलो भेटलो नाही आहे तुमच्या पोरीला, किंवा काय झालं काय नक्की?
अगो बया, सोमाला फोन केला काय त्या त्या पोरीच्या बापाने? आता सोमाला सांगितलं नाहीये की त्या पोरीच्या बापाला मी फोन केला होता आणि सांगितलं तुमची पोरीने इथं येऊन तमाशा केलाय म्हणून. आता सोमाला कळालंय वाटतं. आणि मी काय चुकीचं केलं तेव्हा? बरोबर केलं की पोरगी इथं येते आणि तमाशा करते या, कळू दे ना तिच्या आईबापाला पण.
हे बघ, घरी ये तू, हं? एवढ्या 10-15 मिनिटामध्ये घरी ये जरा, महत्वाचं बोलायचं म्हणतोय ना मी. हं? ये लवकर घरी, वाट बघतोय आम्ही सगळी, घरी ये, ये तू पण, महत्वाचं काम आहे ना. असं वाटतं की तू तुझ्या आईला घेऊन जरी आला तरी चालेल. हं? ये ये पटकन ये. हे बघा काका, काय झालं ते सांगा ना, काय झालं काय ते सांगा ना पहिलं. घरी ये म्हणजे काय, घरी येऊन काय करणार आहे? धमकी देताय का तुम्ही मला? धमकी देत नाहीये, तुमच्या मनासारखं करतो ना. तुझं आणि माझ्या पुरीचं लग्न लावून द्यायचं आहे. ये पटकन घरी, बोलणी करायची, लग्नाची बोलणी करायची ते, आणि आजची आज उद्यापर्यंत लग्न झालं पाहिजे. हं? शर्वरी तुझ्या घरी दिसेल उद्याच्याला बायको म्हणून तुझी. तुमच्या मनासारखं करायचं आहे ना आता. ये तुझ्या आईला घेऊन ये, नाहीतर मग वेळ नसेल तर तुला सांगितलं ना येतो आम्ही म्हणून सनी, पटकन ये. मला तर वाटतं तुमच्या घरी तरी काय करणार. एक काम कर, तुला घरी ये, मंदिर आहे ना तोवर मी मंदिर बिंदिर बघून ठेवतो आणि लग्न लावून देतो तुमच्या दोघांचं. हं?
हो काका, काय बोलताय काय तुम्ही? हा, हे बघा, मी तुम्हाला सांगितलं ना, तुमच्या पुरीला मी नाही फोन करत आणि नाही काय करत बघा, आणि माझं मी काम करतोय, त्यामुळे तुम्ही आता काका मला फोन करून त्रास देऊ नका. तुम्ही तुमची पोरगी तुम्ही बघून घ्या. ऐ, तुला सांगितलेलं कळतं का एका भाषेत? आईला घेऊन घरी ये म्हणलं ना तुला. हा, आता का तुला लाज पाहिजे ना? माझ्या पुरीला आधी पहिलं फूस लावली, तिला प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं आणि आता अंग काढून घेतो का स्वतःच? ये लवकर घरी पटकरणं, तमाशा नकोय मला. अहो पण काका, हॅलो हॅलो हॅलो. आई, शर्वरी आपल्या घरी काल परवा आली होती आणि तू काय त्यांना फोन बिन तर नव्हता ना केला घरच्यांना? शर्वरीच्या बापाचा फोन आला होता, मला म्हणतोय घरी ये, तुमच्या दोघांचं लग्न लावून द्यायचंय म्हणतोय, आणि तुझ्या आईला पण घेऊन ये असं म्हणतोय. रागातच होता ती जरा. आता ही त्याची धमकी का काय काय मला माहीत नाही. मला असं वाटतंय पुरीला पण काहीतरी त्यांचं म्हणजे त्यांच्या घरामध्ये जरा थोडं भांडण झालंय काय की, असं त्याच्या बोलण्यानंतर वाटतंय बघ मला.
हे बघ सोमा, तुला सांगितलं ना त्या पोरीचा विषय सोड. आणि हे बघ लेकरा, ती पोरगी आगाव हाय बघ ती. उद्या त्या पोरीसोबत जर तुला लग्न केलं न केलं तर फायद्याचं नाही आहे. ती पोरगी तुझ्यासोबत लग्न जर केलं तर टिकत नसती, इथं राहत नसते. तुला सोडून कधीच ती पळून जात असते आईबापाकडे. ती चांगल्या बंगल्यात, चांगल्या खानदानामध्ये, म्हणजे काय म्हणते ते ह्याच्यात वाढलेली आहे, पैशा पाण्यात वाढलेली. आणि हे बघ मस्त आता तू तिकडं घरदार घेतला आहे, बंगला गाडी घोडी आहे, पण तुला सांगायचं राहून गेलंय, ती पोरगी इथं आली होती का नाही म्हणून सनी मी त्याच्या बापाला फोन केला होता आणि सांगितलं होतं तुमची पोरगी इथं आली आणि आमच्या घरीदारी इथं आमच्या भावकीमध्ये तमाशा केलाय. मी सांगितलं. अरे उद्याच्याला समजा तुलाच हाणलं मारलं म्हणजे काय झालं करायचं, कळू दे ना त्याच्या आईबापाला की तुमच्या पोरीची चुकी आहे म्हणून सनी येते सारखी माझ्या पोराला भेटायला एवढी एवढीचे कपडे घालून. हां,
वाटलंच मला, वाटलंच आई, मी तुला सांगितलं होतं ना लगेच फोन करू नको, आई बापाला सांगू नको शर्वरी इथं आली म्हणून. माझे मी हँडल केलं असतं ना. हा, काय तू आई बोलती अगं, सी अगं आई तुला मोठा राडा केला राव. आता मला ती आई बापाने बोलवलंय तिथं, एक काम करतो मी तिथं जाऊन येतो. तू काही इकडं मागं तमाशा करून तुला किती वेळा सांगितलं आहे, त्या दिवशी पण तू त्यांच्या घरी गेली, मला न सांगता गेली. आता पण काशी केली, काय केलं तू फोन केला. आता मला आहे ना अक्षरशः हे बघ आहे, मला तू तू का नाही माझ्या डोक्याला अजून ताप वाढवायला लागली बघ. मला ऑफिसमध्ये जायचंय पटकरणं काही, हा तिथं बॉस ओरडतोय पटकरणं ये म्हणून सनी, आणि आता ही वेगळाच मॅटर. आता त्या बाप म्हणतोय की 10-15 मिनिटात घरी ये म्हणतोय आईला घेऊन, तुमचं लग्न लावायचंय म्हणतोय. काय करू सांग बरं आता मी? ऑफिसला जाऊ का त्या घरी जाऊ त्या बापाच्या?
हे बघ लेकरा, तुझ्या तुझ्या चांगल्यासाठीच बोलली मी, म्हणजे आपल्या चांगल्यासाठीच बोलली आहे. ती लोक नाहीत चांगली आणि ती पोरगी लय आगस्थळी हाय, आगाव पोरगी ती तुझ्या हात धुनच मागं लागली आहे. हां, तिला हजार वेळा सांगितलं ना तिच्या आईबापाने आपलं, मी इथं म्हणलं की बाई माझ्या पोराचा विषय सोड, तू बोलला किती काय काय, तरी तुझ्या मागं लागली ती पोरगी हात धुवून सनी. हां, मग कळू दे ना त्याच्या आईबापाला की आपले लेकरू चुकतंय म्हणून सनी.
उद्याच्याला तुझं चुकतं म्हणून त्यांना असं वाटेल माझ्या पोरीच्या मागं लागलाय म्हणून तुला हाणत्याल मारत्याल मारून टाकत्याल. काय करायचं असं केल्यावर? मी कुणाच्या तोंडाकडे बघायचं? हा मस्त तू म्हणला होता फोन करून सांगू नको, पण हे बघ लेकरा, मला तुझी काळजी वाटते म्हणून मी केलं. आणि जाऊ नको त्यांच्या घरी, जाऊ नको अजिबात, नाहीतर मी येते तुझ्यासोबत. तुझ्यासोबत आहे ना मी येते, असं जाऊ नको अजिबात. तुला तिथं हाणत्याल बाबा, मारून टाकत्याल.
आई आई तुला किती वेळा सांगितलं, तू मनाने कुठानं करत जाऊ नको आई. हा मी तुला सांगितलं ना, ती पोरगी जर माझ्या किती मागं लागली पळून जाऊन म्हणून सनी लग्न कर कर म्हणती मला, मी केलं का? नाही केलं ना. मी तुला धोका दिलाय का? मी तुला सांगितलं ना तू टेन्शन घेऊ नको, मी असं पळून जाऊन लग्न करणार नाही. तू म्हणजे त्या पोरीचा विषय सोड. सोडतोय ना मी विषय? हा सोडतोय म्हणजे ती पोरगी इथे येते, बघितलं ना तू? हे बघ आई, तू काय भिवू नको, कसलं टेन्शन घेऊ नको. त्या बापाने बोलवलं मला फोन करून, तिथं काय मॅटर झालाय ते मी येतो जाऊन सनी बघून सनी. तू लगेच माझ्या मागं मागं येऊ नको किंवा लगेच फोन करून विचारू नको, आल्यावर सांगतो सविस्तर. हा माझ्यावर विश्वास आहे ना तुझा? तुझ्या पोरावर तुझा विश्वास नाहीये का? हा तिथं मला आता बोलव ना त्या बापाने, एकदा जी मॅटर आहे ना ती एकदा क्लोज करून टाकतो, सगळं संपून टाकतो जे काय ते. हा येऊ नको तू.
अरे सोमा काय बोलतोय? उद्या त्या पोराने तुला मारून टाकलं, त्या माणसाने काय करायचं सांग बरं. हा हे बघ सोमा, मी गप बसते, मी काय बोलत नाही, पण मला तिथं येऊ दे तुझ्यासोबत. तुझ्यासोबत येऊ नको, तू एकटा जाऊ नको. हा एक काम कर, बाळूला घेऊन जा. आपल्या शेजारी बाळू आहे ना, थांब मी त्या बाळूच्या घरी जाते, बघते बाळू आहे का ते. बाळू आणि तू जा, तू एकटा जाऊ नको असं.
अरे अगं आई, तुला कसं सांगू, काय गरज आहे त्या बाळू दादाच तरी? हा उगं जगाला तमाशा दाखवायचंय का? त्यांना माहित नाही ह्यातलं आपलं काय काय चाललं आणि काय नाही आपल्या घरात म्हणून. उगं तू परत त्यांना बोलून सनी त्यांना कळून सनी लगेच तमाशा सगळ्या जगाला दाखवणार आहे का? सांगितलं ना माझ्यावर विश्वास ठेवू, येतो जाऊन मी, काय करणार नाही ते लोक. उगं बावळट सारखं उगं घेते टेन्शन.
हे बघ सोमा, मला तुझी काळजी वाटते म्हणून असं करते. अरे लेकरा, तू मला तसं काय बोलतोय रे? हा तुझ्याशिवाय तर कोण आहे लेकरा, सांग बरं मला. त्या पुरी ती पोरगी मागं लागली तुझ्या. हे बघ ती पोरगी वाईट आहे बघ, चांगली नाही ती पोरगी. हा एखाद्या पोराच्या अशा हात धुवून मागं लागते, तिला लाज पाहिजे की. एवढं आईबाप सांगते तरी ऐकत नाहीये. हा असली कसली हाय रे?
आई तुझं रडगाणं थांबव जरा. मला आहे ना ही त्या त्या शर्वरीच्या बापाला भेटायला जाऊन मला ऑफिसमध्ये काम करायला जायचंय. त्या सरांचं अजून मला बोलणं खायचं, यायला डोक्याला एक तापही करावं. हे हे बघ टेन्शन घेऊ नको, मी येतो जाऊन सनी. हा आणि आल्या आल्या मी तुला आहे ना फोन करतो, नाहीतर मग सांगतो मी तुला. तू काही कुठाना करू नको, सांगतोय मी, येतो जाऊन सनी.
नाही नाही सोमा, तू एकटा असं जाऊ शकत नाही. हा नाही आता जाते ना बाळूच्या घरी जाते, बाळूला म्हणते बाळू सोमा असं असं ठिकाणी गेलाय रे बाबा, म्हणते त्याला बघ बाबा. हा एकट्याला तिथं मारलं हाणलं काय केलं काय करावं? अरे काय करायचं परत पोलीस केस करून आणि काय करून माझं लेकरू येणार आहे का परत? नाही नाही सोमा, मी जाते आता बाळूच्या घरी जाते. बाळूला जा म्हणते बाबा, नाही तर मला घेऊन चल म्हणते, मी आणि बाळू जातो. नाही नाही सोमा, तुला एकट्याला नाही बाबा सोडू शकत.
श्यामल बोलवलं त्या पोराला, बोलवलं पोराला फोन केला होता. त्याला म्हणलं ना तुझ्या आईला पण घेऊन ये आणि मंदिरात जाऊन सनी म्हणलं तुमच्या दोघांचं लग्न लावून येतो म्हणलं. नाही हिला आहे ना, हिला खड्ड्यातच पडायचं, खड्ड्यातच उडी मारायची ना, तर तिला जसं करायचं तसं करू दे. आणि हे बघ श्यामल, ऋषी, तुम्ही हिचा विषय सोड. काय माहितीये का, पोरगी मेली म्हणून सोडून देतो मी, बाद झालं. ही ऐकण्याच्या शिस्तीत नाहीये, जाऊ दे तिला, जसं होईल तसं होईल. तिला आयुष्य स्वतःचं उद्ध्वस्तच करायचंय ना तर करू दे.
अहो ऋषीचे बाबा काय बोलताय तुम्ही? त्या पोराला कशाला फोन करून बोलवलं इकडं? तुम्ही काय खरंच बोलताय का हिचं लग्न लावून द्यायचं त्या पोराला? अहो त्यांना तर हेच पाहिजे या. अहो हे आपल्या पोरीला कार्टीला कळत नाही म्हणून सनी तुम्ही तिला खड्ड्यात ही करताय वय. अहो आपण आई बाप आहे, तिचा चांगलाच विचार करायला पाहिजे. हां बघा बघा, 2-3 दिवसांनी पाहुणं येणार आहे तर बघायला, ते पाहुणं चांगलं येतं वाटलं त्यांच्यासोबत लवकर लग्न लावून देऊ आपण. ती शांताबाईच्या ओळखीचं आहे तर आणि पोरगं चांगलं शर्वरीला शोभणार आहे, पैसे पाण्याने पण चांगलं आहे जणू. लगेच घाई करू नका, त्या पोराला फोन करा, फोन करा त्या पोराला आणि येऊ नको म्हणावं. हां कुशाल तुम्ही फोन केला आणि ते बोलवलं त्या आईला आणि ती म्हणताय.
श्यामल तुला कळतंय का? हा तू म्हणते 4 दिवसांनी पाहुणा येणार आहे तिला बघायला. आणि हिला जे पसंत नसेल, ही जर लग्नात उभा नाही राहिली तर काय आपण बरं जबरदस्तीने तिचं लग्न लावून देणार आहे का? आणि तिथं नाहीच नांदली तर? अगं आता तर कमीत कमी अक्षर आपलं थोडंसं नाव घालवलं हिने, उद्या लग्न झाल्यानंतर त्यांचं त्या खानदानचं पण नाव जाईन आणि आपलं पण जाईन, हे कळतंय का तुला? हा उद्याच्याला त्या पोरासोबत तू लग्न लावून दिलं आणि ही जर इकडे ह्या ताराबाईच्या पोराला भेटायला आली आणि तिकडे जर कळालं ह्यांचं सगळं तर तुला माहित आहे का काय होईल पुढं ते? जाऊ दे ना, मरू दिला का, हिला अक्षरशः खड्ड्यातच पडायचं तर पडू दे मग. तेच सांगतोय, तू शांत राहा जरा. त्या पोराला बोलवलंय, त्या आईला पण बोलवलंय, बघू काय असेल ते. बघ तुम्ही काय, तू नको टेन्शन घेऊ, थांब जरा.
बघा हे बघा ऋषीचे बाबा, ऐका जरा, ऐका जरा, हे शर्वरीला काय कळत नाहीये, ती जरा थोडी नादा नाही. हां तुम्ही रागामध्ये आहे ना असा निर्णय घेऊ नका आणि त्या पोराच्या हातात आहे ना आपल्या पुरीच हात देऊ नका. उगा तिचं तुम्ही वाटोळं करसाल आणि तुम्हाला अक्षरशः आयुष्यभर पश्चाताप करून घ्यासाल तुम्ही. ही या कार्टीला काही कळत नाही, सांगितलं ना मी. मी शांताबाईला सांगितलंय, शांताबाईला सगळं सांगितलं. 2-3 दिवसांनी ती फोन केला होता माझ्यासमोरच, त्या पाहुण्याला फोन केला होता, येणार आहेत ती पाहुणं. तुम्ही लगेच ते हे करा, त्या पोराला फोन करून सांगा येऊ नको म्हणून सनी.
येऊ दे त्या पोराला पण मला बोलायचं जरा. नक्की ते पोराची चूक आहे, आपल्या कार्टीची चूक आहे, समोरासमोर जरा कळू दे मला नक्की कुणाची चूक आहे कुणाची नाही. लास्ट येऊ दे, बघू पुढे पुढे काय करायचं काय नाही ती. ऋषी एक काम कर, तू शर्वरीला तिच्या रूममध्ये ना लॉक लाव, मोबाईल घेते या फसला. तिला आहे ना काय माहिती आहे का, हाय फाय मोबाईल देणं, लॅपटॉप देणं, सगळ्या सगळ्या सुविधा पुरवणं झालंय ना तिला. म्हणेन असं सगळी सूट दिली तिला, कपडे म्हणेन अशी घालायची, हा कुठं जाणं येण्याचा टाइम कोणी विचारत नाही काय नाही. हे असं आपल्या आईबापाचं लक्ष नसेल ना तर ही अशी कार्ट येत ना आपली आपली गुण उधळत्यात आणि अशी नाव कमवत्यात मग. त्याच्यामुळे काय कर, हिला हिच्या रूममध्ये कोंडून ठेव. बघ तुम्ही आता कुठं जाते ती, सगळं बंद हिचं आतापासून मोबाईल बंद, बाहेर जाणं बंद, सगळं बंद. मला विचारल्याशिवाय हिला अजिबात घराच्या बाहेर हे करायचं नाही. तारा मावशी का हो, काय चाललं रडायला? काय काय झालं काय सोमाचं काय म्हणजे
अरे बाळू, नाही नाही, असं नको अभद्रवाणी बोलू. सोमाचं काय नाही, तर माझ्यासोबत चल ना बाळू जरा. ते काय झालंय सोमाचं तुला माहित नाही ती एक शर्वरी, ते आपण बघायला गेलो होतो ती पोरगी, ते त्या दोघाचं प्रेम होतं, तुला माहित नाही होय. तर ते बापाने फोन करून धमकी दिली र आणि सोमाला ते घरी बोलवलंय. माझ्या घरी ये म्हणलं, जरा काम आहे महत्वाचं. मला लई कसं तरी वाईट वाटायला लागलंय, माझ्या पोराला हाणतील मारून टाकतील असं माझ्या डोक्यात यायला लागले. सोमा मला म्हणून गेलाय की आई येऊ नको माझ्या पाठीमागं, काय करू नको. पण आता आईचं काळीज आहे की रे बाळू, हा तर मला असं वाटतंय चल ना तेवढं माझ्यासोबत चल ना बाळू. अरे हा सोमाला हाणलं मारून टाकलं म्हणजे काय करायचं, काय करायचं सांग ना.
अहो तारा मावशी, रडू नका रडू नका. ती लोक काही एवढी गुंडगिरी नाही येते हो, सामान्य लोक येते ती, पैसे पाण्याने मोठी आहेत, चांगली सुशिक्षित लोक येते ती, आणि हे असं सोमाला मारून टाकत असते. तुम्ही काय बोलताय तारा मावशी तुम्ही? हा नाही नाही नाही, तुम्ही शांत व्हा तारा मावशी, शांत व्हा. हा अहो सांगायचं ना मग पहिलं हे असं मॅटर झालाय म्हणून, मी नसतोय आलो. हा बरं ठीक आहे ठीक आहे, रडू नका रडू नका, चला आपण जाऊ जाऊ आपण, टेन्शन घेऊ नका, घरदार हे सगळं माहिती आहे. काय म्हणजे काय बाप काय बोलला, म्हणजे फोन करून सोमाला बोलवून घेतलं का, का धमकी दिली, काय बोलला काय?
अरे बाळू लेकरा तसं नाही, सोमाला फोन आला र, ती पोरगी आली होती बघ, तुला माहित आहे का नाही काय माहित. काल परवा पोरगी आली होती एवढी एवढीशी कपडे घालून आणि माझ्या पोराच्या गळ्यात पडली. हा काय म्हणत होती काय माहित, मला म्हणली ऑफिसचं काम आहे म्हणली मावशी, पण मला नाही वाटत बघ ती पोरगी माझ्या पोराला मारून टाकेल बाबा. मस्त श्रीमंताची लोकांशी सुशिक्षित असेल तर काय पैसेवाले आहेत ती जरा. माझ्या लेकराशिवाय कोण आहे सांग बरं बाळू. त्या बाबाचा फोन आला होता, म्हणजे त्या पोरीच्या बापाचा, ते म्हणत होता की तू तुझ्या आईला घेऊन ये, तुमच्या दोघांचं लग्न लावून देतो सोमाचं त्या शर्वरीचं, असं म्हणला. ती रागात म्हणला र. आता माझा सोमा गेलाय बघ, उद्या काय केलं त्याच्या जीवाला तर काय करायचं? हा चल ना चल माझ्यासोबत चल बाबा, मला लई घाबरल्यासारखं जीव व्हायला लागलाय, माझ्या लेकराला काय होता कामा नाही.
अहो तारा मावशी, अहो मग ते बाप म्हणणार त्यांना हे मान्य असेल ना, मग लग्न लावून देते सोमा भाऊजीचं आणि शर्वरीचं, तर मग चांगली गोष्ट आहे ना. अहो रागामध्ये नसतील म्हणले ते, असं काय करताय तुम्ही? तुम्ही तिथे गेल्याशिवाय चला मी पण येते तुमच्या बाळूजी, मला पण घेऊन चला, मी पण बोलते ते शर्वरीच्या पप्पांसोबत किंवा मम्मीसोबत. दोघांचं जर प्रेम आहे तर सोमा भाऊजी काय वाईट आहेत काय? कमवते तेवढं चांगलं, तुम्ही घरदार घेतलंय सगळं व्यवस्थित आहे, काय झालं तेव्हा? फक्त सोमा भाऊजी थोडे काळे सावळे ते आणि शर्वरी जरा हाय जरा उजाळ दिसायला.
अगं नको नको तनया, तू काय येऊ नको बया, माझी मी जाते. बाळू चल माझ्यासोबत. अगं तसं नाही, ती रागात म्हणलेला आणि त्यांना पहिल्यापासून माझं पोरगं आहे ना सोमा म्हणणारं काळं सावळं असल्यामुळं का नाही त्यांना पसंतच नाही आहे. आणि सोमाला अर्जंट बोलवलंय, ते मला का नाही रागात बोललाय आणि काहीतरी माझ्या पोराला करणार असं वाटतंय. सोमा चल, ही सोमाच म्हणते बाळू चल ना माझ्यासोबत, हा चल तिथं गेल्यानंतर जे काय असेल ते बोलू, इथं टाईम नको घालवायला, चल चल माझ्यासोबत.
बरं बरं ठीक आहे. तारा मावशी रडू नका रडू नका, चला चला जाऊया आपण, चला.
बाळूजी मी पण येते ना तुमच्यासोबत, मी पण सांगते समजून.
कशाला उद्या परत तुला काय झालं तर परत निसरा बसायचं का? हा तू नाही घरी थांबा, ये तुम्ही काय म्हणतोय ती. हं? आता तारा मावशी घाबरले, ती लोक काय एवढं सोमाला हाणणारे नाही आहेत, पण आता तारा मावशीला टेन्शन आले म्हणून जातोय मी, येतो लगेच. हं?
अगं ताराबाई रडू नको, ती पोरच म्हणते ती माणसं चांगली आहेत अगं, नसते सोमाला काय करत, काय नसतात करत, तू नको रडू नकोस. हा आणि आता सोमा म्हणलाय नको येऊ म्हणल्यानंतर कशाला तू तरी जाते ग मग? हाय तर ते लोक चांगले, तर उगाच कशाला परत अजून भांडणाचं तोंड. नाही नाही बाळूची आहे, मला गेल्याशिवाय चैनच पडणार नाही. बाळू चल की, अरे चल की, हा चल लवकर.
बरोबर ठीक आहे तारा मावशी, चला.
काय बाई आताची पिढी आहे, आई बापाचं अजिबातच ऐकत नाही येते. आई बाप किती टेन्शन मध्ये असतात बघतात का, पण त्यांना काय कदरच नाही. बघितलं का तनया? हा ती पोरगी पण किती आगाव आहे, कशाला इकडे यायचं बरं त्या सोमाला भेटायला नाही. हा बिचारी ही ताराबाई किती टेन्शन मध्ये आहे, कळायला पाहिजे ना. अहो आई तुम्ही कुणाला बोलताय, मला टुमणं देताय का? मी कधी आई बापाचं ऐकलं नाहीये. हा हे बघा आपला संसार बाळूजीचा माझा म्हणजे तुमच्या पोराचा सुनाचा संसार चांगला चाललाय, उगाच भांडणाचं नका तुम्ही आता हे करू. हो बाया, अगं तो नाही मी तुला थोडी बोलली आहे, सांगते ग दुनियामध्ये लेकरं आई बापाला कसं धोका देतात ते. आई बाप एवढं चिंता करतात, एवढी काळजी करतात, त्यांना आहे का काय घेणं देणं? पण ते मनाचंच काहीतरी करायचं त्यांचं, मला हेच करायचं आणि तेच करायचं आणि नंतर बसतात रडत. मग असे आहेत ग लेकरं. म्हणलं मोठ्या माणसाचं जरा ऐकावं, हे तर त्यांच्या डोक्यात येतं का? परत रडत बसतात हे सांगते ग मी. तुझं नाही बाय, तुला कशाला टुमणं देऊ मी. आई गॅसवर दूध वतू जाईल, मी हाय किचनमध्ये. मला एक कसली सून भेटली काय माहीत, एवढ्या दिवसांनी आमच्यात कसलं लेकरू बाळ येणार होतं तर त्या रियाला द्यायला गेली. हा नाही पोटात आपल्या पोटात वाढवायचं, लहानाचं मोठं हे करायचं, कसला आनंद आहे. आणि आपला घरातला आनंद दुसऱ्याच्या घरात आनंद चालले द्यायला. ह्या तनयाला तर कसं सांगावं आणि कसं समजावं काय माहीत. आता बाळू म्हणतोय नाही वेळ आल्यावर बघू, वेळ आल्यावर बघू. आता हिने तर अक्षरशः चाल गेली तिकडे सांगायला आणि ती रिया म्हणणारी. आता मी म्हणते बरं का त्या रियाला भेटन, तिच्या सासरी जाऊन भेटल की तुमच्या पाया पडते, पण बाई आमचं काय लेकरू घेऊ नका तुम्ही. पण आता काय मला आता येळ भेटा नाही जायला, पण मी एवढ्या 2 दिवसात जातेच त्या रियाच्या घरात.
आतापर्यंत मला बाबांनी कधीच मारलं नाही, कधीच नाही मारलं. पण बाबा तुम्ही मला मारलं ना, मी बघा आता काय करते. बाबा तुम्ही ना आता तुम्ही म्हणताय ना लग्न लावून दे तुम्ही, मला कुणासोबतच नाही लग्न करायचं, नाही सोमा सरांसोबत नाही कुणासोबत लग्नच नाही करायचं मला. मला मारताय ना तुम्ही.
आलात का तू? ठीक आहे ठीक आहे, ये ये ये. काय करू माहिती आहे का, चल माझ्यासोबत आहे ना मंदिरात चल, तुमच्या दोघांचं लग्न लावून देतो मी. हं? तू अक्षरशः माझ्या पुरीला अक्षरशः तुझ्या प्रेमात येडं केलंय असं वाटतंय का? म्हणजे श्रीमंताच्या पोरगी, चांगली दिसणारी पोरगी, तुम्ही तिला अक्षरशः असं प्रेमाच्या जाळ्यात अडकवता. म्हणजे त्यांनी स्वतःच्या जीवाचं काहीतरी करू द्या, नाहीतर घरच्यांचं नाही ऐकायचं. हे केलं ना तू? हा आई कुठे आहे तुझी? तुझी आई तुला सांगितलं ना तुझ्या आईला पण घेऊन ये म्हणून.
सोमा सर आले ते वाटतं, जाऊ का बाहेर?
पण मला मला कोंडून ठेवलं ह्यांनी, कडी लावली आहे.
मी जाते बाहेर, नक्की नक्की बघायचं मला बाबा पण काय करते ते.